श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वाती नक्षत्राच्या तिसऱ्या पदात प्रवेश करणारा शुक्र अनेक राशींच्या लोकांसाठी खूप शुभ राहणार आहे. चला तर कोणत्या तीन राशी आहेत यांना आपण भाग्यवान लोक असे म्हणतो. भाग्यवान लोक लाभदायक ठरणार आहेत. शुक्र हा प्रेम, भौतिक सुख, संपत्ती, सौंदर्य आणि आकर्षणाचा स्वामी आहे. या नक्षत्राच्या शुक्राच्या गोचरामुळे सर्व बारा राशी प्रभावित होतात. भाग्यवान लोकांसाठी लाभ आहे. स्वाती नक्षत्राच्या तिसऱ्या पदात प्रवेश करणारा शुक्र अनेक राशींच्या लोकांसाठी खूप शुभ राहणार आहे. त्यातील पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी स्वाती नक्षत्राच्या तिसऱ्या पदामध्ये प्रवेश करणारा शुक्र फायदेशीर ठरू शकतो. लोकांना भाग्याचा पूर्ण पाठिंबा मिळेल. आर्थिक परिस्थिती सुधारेल. नोकरीमध्ये पदोन्नती वाढू शकते. व्यवसायात प्रगतीचे मार्ग उघडू शकतात. धार्मिक कार्य करण्यासाठी लोक पुढे येतील. चांगली बातमी मिळू शकते. यानंतरची दुसरी रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी शुक्राचे गोचर विशेष लाभ देऊ शकते. राशीच्या लोकांचे सर्व अडथळे पूर्ण होतील आणि त्यांना पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळण्याची संधी मिळेल. लोकांचे मन शांत होईल. आर्थिक लाभाचे मार्ग उघडतील. घर आणि कुटुंब मदत करू शकते. लग्नाचे अनेक प्रस्ताव येऊ शकतात. जोडीदाराशी सुसंवाद सुधारू शकतो. यानंतरची तिसरी रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी शुक्राचे गोचर खूप फायदेशीर आहे. या राशीच्या लोकांचे काम कौतुकास्पद असेल आणि करिअरला पाठिंबा मिळेल. वैवाहिक जीवनात ताण तणाव कमी होईल. प्रेमजीवनात संतुलन होईल आणि सिंगल लोकांच्या आयुष्यात खरे प्रेम येईल. व्यवसायात नफ्याच्या संधी उघडतील. चांगल्या काळाची सुरुवात होईल. सत्याच्या वाटेवर येतील अडथळे, यामुळे तुम्हाला नशिबाची मदत होईल. धार्मिक सद्गुण विकसित होतील. धार्मिक कामात तुमची आवड वाढेल. गुरुवरील तुमचा विश्वास वाढेल आणि तुमचे ज्ञानही वाढेल. घर खरेदी करण्याचे किंवा घर बांधण्याचे स्वप्न पूर्ण होईल. सरकारी यंत्रणेशी संबंधित लोकांसाठी वेळ खूप अनुकूल असेल. नोकरीशी संबंधित लोकांना अधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. सर्व अपूर्ण काम सुरू होतील. यासह मनाची इच्छाही पूर्ण होईल. मुलांकडून एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. एखाद्या ग्रहाशी युती होईल, ज्यामुळे शुभ आणि अशुभ राजयोग निर्माण होतील. अडकलेला निधी परत मिळवल्याने मानसिक समाधान मिळेल. या काळात व्यावसायिकांना त्यांचे अडकलेले निधी परत मिळू शकेल आणि मोठा व्यवसाय करार देखील शक्य होऊ शकतो.